गणपती बाप्पा मोरया असा जयघोष करत पारंपरिक वाद्याच्या निनादात उत्साही वातावरणात शाहूवाडी तालुक्यात घरगुती आणि सार्वजनिक गणपती बाप्पांचं आगमन झालं. रिमझिम पावसातही गणेश भक्तांचा उत्साह ओसंडून वाहत होता. मलकापूर, बांबवडेसह प्रमुख शहरात चांगलीच गर्दी उसळली होती. वाहतूक कोंडी सुरळीत करण्यासाठी शाहूवाडी पोलीस आणि होमगार्ड तैनात होते. मलकापूरसह शाहूवाडी तालुक्यात गणेश आगमन उत्साहात आणि चैतन्याच्या वातावरणात झालं. कुंभारवाड्यामध्ये नागरिकांसह मंडळांच्या कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. लाडक्या गणपती बाप्पाला वाद्याच्या गजरात घेऊन जाण्यासाठी लहानांसह थोरांपर्यंत सर्वांचीच लगबग सुरू होती. भक्तांच्या गर्दीमुळे झालेली वाहतूक कोंडी सोडवताना पोलीस प्रशासनाची देखील चांगलीच धावपळ उडाली होती. मलकापूर बांबवडे बाजारपेठेत सजावट आणि पूजेचं साहित्य खरेदी करण्यासाठी गणेश भक्तांनी गर्दी केली होती. पारंपरिक वाद्याच्या गजरात घरगुती आणि सार्वजनिक गणेश मंडळांनी गणरायाची प्रतिष्ठापना केली.